नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर कांदा बाजारभाव असेल, नाशिक कांदा बाजारभाव असेल, पुणे कांदा बाजार असेल, मुंबई कांदा बाजार असेल, नागपूर कांदा बाजारभाव असेल, बीड कांदा बाजारभाव असेल. गेल्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. आता जर बघितलं आपण तर काल शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आहे. आता मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव वाढणार आहे. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे आता मोठ्या प्रमाणात कांदा हा रेल्वेने निर्यात होणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात झाल्यामुळे कलकत्ता असेल, त्याचबरोबर उत्तर राज्य असतील किंवा दक्षिण राज्य असतील, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होणार आहे आणि आता कांद्याला चांगले बाजारभाव सुधारणार आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या परिस्थितीला कांद्याचा बाजारभाव काय आहे. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव चंद्रपूर या ठिकाणी मिळाला आहे चोवीसशे पंचवीसशे रुपये. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत असेल, या ठिकाणी पंधरा ते पंचवीस रुपये सरासरी बाजारभाव महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आजच्या मितीला जाणून घेणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, तेरा हजार पाचशे क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. एक हजार ते अठराशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत दहा ते अठरा पॉईंट दोन रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणी कांदा मार्केटचा रेट. कांदा मार्केट पिंपळगाव बसवंत या ठिकाणी चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर मार्केट चौदा हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक, एक हजार ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर एक हजार ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते एकोणावीस रुपयेपर्यंत सोलापूर या ठिकाणी आहे. त्यानंतर चंद्रपूर मार्केट तीनशे क्विंटल आवकले अठराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर अठरा ते पंचवीस रुपये चंद्रपूर या ठिकाणचा आजचा कांदा बाजारभाव आहे. तसेच मुंबईमध्ये बारा हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल आवकले सहाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई कांदा मार्केटचा मुंबई वाशी कांदा मार्केट सहा ते पंधरा रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. संगमनेर मार्केट सात हजार एकशे एकोणसत्तर क्विंटल अवकाले पाचशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते सोळा रुपयापर्यंत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणची आजची कांद्याची अपडेट चला तर जाणून घेऊया. यामध्ये महत्त्वाचे मार्केट जे आहे अकलूज चौदाशे रुपये, कोल्हापूर सतराशे रुपये, अकोला सोळाशे रुपये, चंद्रपूर पंचवीसशे रुपये, मुंबई तेराशे रुपये, खेड चाकण चौदाशे रुपये, दौंड केडगाव चौदाशे रुपये, शिरूर सोळाशे रुपये, सोलापूर अठराशे पन्नास, धुळे एक हजार रुपये, हिंगणा दोन हजार दहा रुपये, त्याचबरोबर अमरावती चोवीसशे रुपये, पुणे खडकी तेराशे रुपये, पुणे पिंपरी पंधराशे रुपये, पुणे मुशी पंधराशे रुपये, चाळीसगाव अकराशे रुपये, वडगाव हेट दोन हजार रुपये, कर्जत बाराशे रुपये, मंगळवेढा पंधराशे रुपये, कामठी दोन हजार रुपये, कल्याण पंधराशे रुपये, येवला चौदाशे रुपये, नाशिक तेराशे रुपये, लासलगाव तेराशे रुपये, सिन्नर नायगाव बाराशे ऐंशी, संगमनेर पंधराशे पन्नास रुपये, चांदगाव चांदवड सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव. राहता चौदाशे, देवळा तेराशे पन्नास, पारनेर अठराशे रुपये, पिंपळगाव बसवंत अठराशे दोन रुपये प्रति क्विंटल आजचा कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेटेड रेट.